नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वाशिम जिल्ह्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या धडक कारवाईचे स्पष्ट उदाहरण आहे. परराज्यातील विदेशी मद्य अवैधरित्या वाहतूक करणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली असून आठ लाख एकोणचाळीस हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जप्त मुद्देमाल विदे विदेशी मद्याच्या बेचाळीस पेट्या, एक हजार दोनशे शहाण्णव बॉटल आणि पंधरा पेट्या एकशे ऐंशी बॉटल तसेच चार चाकी वाहन जप्त. आरोपी राहुल कांतीलाल घरटे, नाशिक येथील रहिवासी, याला ताब्यात घेतले व महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणावीस एकोणपन्नास अंतर्गत गुन्हा नोंदवला. आरोपीस पाच दिवसांचा पोलीस कोठडी मिळाल्याने अवैध मद्याचा स्रोत, वाहतुकीचे मार्ग आणि इतर गुन्हेगारांचा शोध घेतला जाईल. एम के डुईके यांच्या नेतृत्वाखालील टीमने ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. सदर मोहीम आगामी नाताळ आणि नववर्षाच्या पार्श्वभूमीवर अवैध मद्य विक्री रोखण्यासाठी राबविण्यात आली आहे. ही कारवाई कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावेल. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.